Update India T V, हर खबर सच्चाई की.
शिवसेना शहर व तालुका कार्यकारणी घोषित. उबाठा शिवसेनेच्या घौडदौडीला नवा वेग. राज्यभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उबाठा कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या जाहीर होत असताना भद्रावती तालुका व शहरातील कार्यकारिणी जाहीर झाली आहे. यामुळे मशाल अधिक तेजाने धगधगण्यास सुरुवात झाली असून संघटनेला नवा जोम मिळाला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भद्रावती तालुका प्रमुखपदी नंदू म पढाल, आपला माणूस, यांची फेरनियुक्ती करण्यात आली आहे. तर शहर प्रमुखपदी घनश्याम शाह आसवले यांची पुन्हा निवड करण्यात आली. यासोबतच शहर संघटक बंडू चटपल्लीवार, शहर समन्वयक सुयोग भोयर, तालुका संघटक सचिन डुकरे तसेच तालुका समन्वयक रविशंकर राय यांचीही नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. ही नियुक्ती शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार तसेच पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख भास्कर जाधव आणि चंद्रपूर जिल्हा संपर्क प्रमुख प्रशांत दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली, तर चंद्रपूर जिल्हा प्रमुख भास्कर ताजने यांच्या सूचनेनुसार अधिकृतरित्या करण्यात आली. अपडेट इंडियाशी संवाद साधताना तालुका प्रमुख नंदू पढाल आणि शहर प्रमुख घनश्याम आसवले यांनी सांगितले की, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना भद्रावतीत जोमाने लढेल आणि नक्कीच विजय संपादन करेल. या नव्या कार्यकारिणीमुळे भद्रावती तालुका व शहरातील शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी, तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
ही जबाबदारी आणि भद्रावती व चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये शिवसेनेसमोरील असलेले आव्हान फार मोठे आहे. ते आव्हान ते कोणत्या पद्धतीने पार पाडू शकतात हे त्यांना आपण विचारूया.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी नंदू बडाल, शिवसेना तालुका प्रमुख भद्रावती तथा नगरसेवक नगर परिषद भद्रावती. काल नुकतीच माझी पक्ष श्रेष्ठीने भद्रावती तालुक्याच्या तालुका प्रमुखपदी नियुक्ती करून तिसऱ्यांदा मला फेरनियुक्ती दिली आहे. या भद्रावती शहरामध्ये नगर परिषद स्थापनेपासून ते आजपर्यंत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच सत्ता इथे राहिलेली आहे. परंतु या मधल्या काळामध्ये काही नेते या त्या पक्षात गेले आणि या शिवसेनेला एक जे बेस होता तो कुठेतरी कमी झाल्याचा इथं दिसत आहे. परंतु नेते जरी गेले असेल तरी शिवसेनेचा मतदार या भद्रावती शहरामध्ये शिवसेनेचाच मतदार आहे आणि येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका असो किंवा नगरपालिका निवडणुका असो किंवा पंचायत समिती निवडणुका असो, या निवडणुकीमध्ये नक्कीच या नगरपालिकेवर, या जिल्हा परिषद पंचायत समितीवर शिवसेनेचाच भगवा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच भगवा या फडकेल असा विश्वास मला आहे. सोबतच मी माझ्यावर जी जबाबदारी पक्षश्रेष्ठींनी दिली आहे, आमचे जिल्हा संपर्क प्रशांतदादा कदम, आमचे जिल्हा प्रमुख भास्करजी ताजने यांनी जे विश्वास माझ्यावर तिसऱ्यांदा टाकलेला आहे आणि हा विश्वास पूर्णपणे सार्थ करण्याचा एक ध्येय माझ्या माझ्याकडे सोपवण्यात आलं आहे आणि नक्कीच मी शिवसेनेच्या तळागाळातल्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना, महिलांना, युवांना न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि पुन्हा एकदा या भद्रावती शहरावर डोलाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हा भगवत फडकेल अशी एक आशा मी इथं व्यक्त करतो. तसेच या आमच्या राज्यामध्ये जे महाविकास आघाडी आहे, या महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सर्वांना घेऊन हे इथे भगवा फडकवण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
यांनी विश्वास व्यक्त केला आहे की या भद्रावतीमध्ये जे मूळ शिवसेना आहे, जी काही शिवसेनेची पाळेमुळे या ठिकाणी रुजलेली आहे, त्या पाळेमुळेला पुन्हा परत एकदा पुनरुज्जीवित करण्याचं कार्य तालुका प्रमुख म्हणून नंदू पठाण करताय. सोबतच आपले आहेत या ठिकाणी परत फेरनियुक्ती झाली, फेरनिवड झालेले शिवसेनेचे शहर प्रमुख घनश्यामजी आसवले, त्यांना विचारलं की आपला मानस काय?
सर्वप्रथम मी सर्वांना जय महाराष्ट्र करतो आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीचं मी येत्या समोरच्या काळामध्ये सोनं करून दाखवील. सोनं याच्यासाठी म्हणतो की भद्रावती शहर, भद्रावती नगरपालिका ही गेल्या वीस वर्षापासून ठाकरे जी शिवसेना, मूळ शिवसेना आहे ठाकरे, त्यांच्यासोबत इथचा मतदार राहिलेला आहे आणि गेली वीस वर्ष भद्रावतीवर शिवसेनेची सत्ता आहे. त्याच्यामुळे मतदार राजा कुठेही गेला नाही. पक्ष सोडून गेले ते आलेले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात स्वतः घडले ठाकरे घराण्यामुळे आणि जे घडलेले आहेत तेच लोक पक्ष सोडून गेले, पण इथचा जो कार्यकर्ता, आमचे सहकारी हे कोणीच गेलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे इथला मतदार सुद्धा उद्धव साहेबांच्या शिवसेनेसोबतच आहे आणि तो राहील. त्यामुळे या भद्रावती शहरावर पुन्हा एकदा चौथ पाचव्यांदा शिवसेनेचा झेंडा डोलाने फडकत राहील.
यांनी व्यक्त केलं आहे की राहिले ते मावळे, उडाले ते कावडे, हे जे बाळासाहेबांचं एक वाक्य होतं, त्या या प्रत्यय त्या सर्व बाबीचा प्रत्यय इथल्या शिवसेनेतर्फे येण्याची शक्यता आहे.